बहुजन आघाडीवर काही लोक टीका करतायत, काही लोक भ्रम पसरवण्याचं काम करतायत, खोटी माहिती देत आहेत, त्याचं खंडन पक्षाकडनं झालं पाहिजे. खरं तर मी अशा लोकांकडे दुर्लक्ष करायचं ठरवलेलं आहे, कारण हे सातत्याने खोटं बोलत राहणार आहेत. पण कालचं बाळासाहेबांचं पत्र जर आपण सगळ्यांनी बघितलं असेल, त्यात बाळासाहेबांनी एक महत्त्वाचा संदेश जो दिलेला आहे तो हा आहे की यांच्या खोट्याला सत्याने खोडून काढलं पाहिजे. जे सत्य आहे, जे वास्तव आहे, जे खरं आहे ते सातत्याने आपण जनतेसमोर आणत राहिलं पाहिजे आणि लोकांना सांगत राहिलं पाहिजे वास्तव काय आहे. आणि म्हणूनच आज मी आपल्यासमोर लाईव्ह आलेलो आहे. सुरुवातीला काँग्रेसचे विद्यमान खासदार आणि पूर्वीचे मंत्री राहिलेले चंद्रकांत हंडोरे यांचा एक व्हिडिओ आपण बघूयात.
आणि आत्ता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शहाण्णव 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 दोनशे अठ्ठ्याऐंशी, काँग्रेस पार्टी शहाण्णव, राष्ट्रवादी शहाण्णव आणि प्रकाश आंबेडकर शहाण्णव असं ठरलं होतं मागचं गणित, ते ठोकरून टाकलं. आता त्यांना संधी मिळाली असते ना, किमान पाच पन्नास जागा तरी मिळाल्या असत्या, पाच पंचवीस. बाबासाहेबांचे नातू म्हणून तुम्हाला कोणी आंबेडकर नाव माग आहे ना, तुमच्या मागे कोण येऊ न येऊ तुम्ही आंबेडकर, म्हणजे बाकीचे थोडे ना आंबेडकर आहेत सगळे. त्यामुळे हा सगळ्यांनी विचार करणं आवश्यक आहे. आंबेडकर नाव आहे मान्य, पण बाबासाहेबांच्या विचाराने हे विचार नाही ना जुळत इकडे. आम्ही प्रतारणा करतो बाबासाहेबांच्या विचाराशी, हे होता कामा नये. पण आता तरी वेळ गेलेली नाही.
जवळपास आता हा जो व्हायरल झालेला व्हिडिओ आहे हा चार साडेचार मिनिटांचा व्हिडिओ आहे. त्यातले महत्त्वाची दोन विधानं जी मला माझ्या दृष्टीने महत्त्वाची होती ती मी तुम्हाला या ठिकाणी ऐकवलेली आहेत. एका याच्यात ते दावा करतायत <clears throat> की दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी शहाण्णव, राष्ट्रवादी काँग्रेस शहाण्णव आणि काँग्रेस शहाण्णव असं ठरलं होतं, पण ते झालं नाही पुढे असं ते म्हणतायत आणि न होण्याचं खापर ते वंचितवर फोडतायत. आणि दुसरं त्यांचं असं म्हणणं आहे की बाळासाहेबांच्या मागे आंबेडकर हे नाव आहे, त्यामुळे ते या पद्धतीने वागतायत, पण आंबेडकर नाव जरी असलं तरी बाबासाहेबांच्या विचारांशी ही प्रतारणा आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आता बाबासाहेबांचा विचार, आंबेडकरी विचार काय आहे आणि तो कसा इम्प्लिमेंट केला पाहिजे, त्याच्याशी प्रतारणा कोण करतंय हे कोण सांगतंय, तर बाबासाहेबांची चळवळ सोडून ज्याला बाबासाहेब जळतं घर म्हणाले होते त्या काँग्रेसमध्ये जाऊन मंत्रिपद भोगलेले, आमदारकी भोगलेले आणि आता काही काळ अडगळीत राहिल्यानंतर आम्ही वेगळे निघू, आम्ही भाजप सोबत जाऊ, आम्ही याच्या सोबत जाऊ, त्याच्या सोबत जाऊ असं म्हणून स्वतःच्या संघटनेच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात बैठका घेऊन काँग्रेस नेत्यांवर दबाव निर्माण करून विधान परिषदेमध्ये पराभव घेऊन मग पुन्हा दबाव निर्माण करून ज्यांनी आता खासदारकी मिळवलेली आहे, हा सगळा आटापिटा करून स्वतःसाठी एक सीट ज्यांनी सिक्युअर केली, राज्यभरातल्या संघटनेचं, समाजाचं सगळं हे दाखवून ते सांगतायत की बाळासाहेब जे करतायत ते आंबेडकरी राजकारणाला धरून नाहीये, ते विचारधारेला धरून नाहीये. असे अनेक जोक आपल्याला या निवडणुकीमध्ये ऐकायला, पाहायला, अनुभवायला मिळणार आहेत. असे अनेक विनोद होणार आहेत. त्यामुळे आता आपण इथून पुढे सावध असायला हवं. बाळासाहेबांनी जे कालच्या पत्रात सांगितलं की चिडून जाऊ नका, क्रुद्ध होऊ नका, रागावू नका, तर आनंद साजरा करा. का? तर तुमची ताकद यातून दिसते. ही सगळी मंडळी सातत्याने तुमची ताकद अधोरेखित करून देत आहेत. तुमच्यावर टीका करून, तुमच्यावर बोलून, तुमच्याबद्दल भ्रम पसरवून, तुमच्याबद्दल अफवा पसरवून, तुम्हाला अमुक पक्षाची बी टीम म्हणून, हे सगळं करून ही मंडळी तुमची ताकद, इथल्या वंचित शोषित बहुजन समाजाची जी ताकद आहे ती ताकद अधोरेखित करतायत. तर आता टप्प्याटप्प्यानं एक दोन तीन गोष्टींचा आपण या ठिकाणी उलगडा करूयात. चंद्रकांत हंडोरे ज्या निवडणुकीबद्दल बोलतायत ती निवडणूक आहे दोन हजार एकोणीसची. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळच्या त्यावेळच्या जर बातम्या आपण सगळ्यांनी काढून बघितल्या, ज्या युट्यूबला आत्ताही तुम्हाला मिळतील किंवा सोशल मीडियाला मिळू शकतात तुम्हाला, तर चंद्रकांत हंडोरे जे सांगतायत की शहाण्णव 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 हा त्यांनी किंवा त्यांच्या पक्षांनी आम्हाला दिलेला प्रस्ताव होता, तर तसं नाहीये. ही आमची डिमांड होती की तीन पक्ष असतील तर तिघांनी इक्वली जागा शेअर करा, दोन पक्ष असतील तर दोघांनी जागा इक्वली शेअर करा. तुम्हा सर्वांना जर आठवत असेल तर झी चोवीस तास वरच्या चर्चासत्रातलं माझं एक वाक्य, त्याची क्लिप जी ती खूप व्हायरल झाली होती.
संपादकाने मला विचारलं होतं एक प्रश्न, त्यावर मी उत्तर दिलेलं आहे. त्या चर्चेमध्ये काँग्रेसच्या प्रवक्त्याशी चर्चा सुरू असताना मी हे सांगत होतो की काँग्रेसला आम्ही कधीच म्हणतोय की जर आपण दोन पक्ष एकत्र येऊन लढणार असू तर एकशे चौवेचाळीस जागा तुम्ही घ्या, एकशे चौवेचाळीस जागा आम्ही घेतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर आपण मिळून लढूयात, भाजपचा सुपडा साफ करूयात. त्यावेळेला शिवसेना पण भाजप सोबत होती. या युतीचा आपण सुपडा साफ करू, दोन पक्ष मिळून एकशे चौवेचाळीस एकशे चौवेचाळीस असं वाटून घेऊयात. हा प्रस्ताव हे मी बोलत होतो, त्यावर अतिशय खोचकपणे त्या संपादकाने मला विचारलं होतं की एकशे चव्वेचाळीस उमेदवार तुमच्याकडे आहेत का, आणि मी उत्तर दिलं होतं की आमच्याकडे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत. तुम्हाला आठवत असेल ती क्लिप. हा त्याच चर्चेचा संदर्भ आहे. मग आमचं म्हणणं होतं जर दोन पक्ष असतील तर अर्धा अर्ध करा, जर तीन पक्ष असतील तर इक्वल करा. मग दोनशे अठ्ठ्याऐंशीचं तीन पक्ष मिळून किती होतात? Ninety six ninety six ninety six, शहाण्णव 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 is equal to दोनशे अठ्ठ्याऐंशी. हा वंचित बहुजन आघाडीने दिलेला प्रस्ताव जो स्वीकारायला यांचे नेते तयार नव्हते, ज्या दोन पक्षांचे नाव घेतात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं ते तयार नव्हते. आता केवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचे इक्वल डिस्ट्रीब्युशन हा एकमेव मुद्दा नव्हता अर्थातच त्या चर्चेमध्ये अनेक मुद्दे होते. वेळ येईल तसा मी अनेक मुद्द्यांचा उलगडा करेन, मी सांगेल ते. आपण काही गोष्टी जपतो. चार भिंतीच्या आत झालेल्या चर्चा, बैठकीतल्या चर्चा, त्यातली काही गोष्टी ज्या पाळायच्या असतात त्या आपण पाळतो. आपण जनतेला स्पष्ट, थेट आणि जे काही सत्य आहे ते सांगत असतो. पण ते करत असताना आम्ही काळजी घेतोय यांना पूर्ण नागडं न होऊ देण्याची. पण काय होतं ना की आता हे स्वतःहून जर समोर नाचत आले आणि यांनी अगदीच आमचा नाईलाज केला, पर्याय नाही ठेवला, तर मग आम्हाला बोलावं लागतं, सांगावं लागतं, काही गोष्टींचा उलगडा करावा लागतो. तसा काही गोष्टींचा उलगडा आम्ही पुढे करू. पण हा जो शहाण्णव शहाण्णवचा दावा चंद्रकांत हंडोरे करताय, तर ती वंचित बहुजन आघाडीची मागणी होती की सीट शेअरिंग हे इक्वल झालं पाहिजे. त्या चर्चेच्या बैठकीच्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसकडनं अजित पवार होते. त्यांनी असं सांगितलं होतं की ठीक आहे, मी माझ्या काकांशी बोलून कळवतो. आता त्यांच्या काकाशी ते काय बोलले मला माहित नाही, अजून तरी त्यांनी काय आम्हाला कळवलेलं नाही. पण त्यांनी जे काही वळवलेलं आहे ते पाहता त्यांच्या काकाने काय सल्ला दिलेला असेल तो आपण समजू शकतो.
आपल्याला न कळवता त्यांनी अर्ध्याच्या वर पक्ष हा भाजपच्या दिशेला वळवला आणि ते एकदा पहाटे जाऊन शपथविधी केला, तिथून दबावामुळे परत आले, तेव्हा तर एकटे गेले होते, आता अख्खाचा अख्खा पक्ष घेऊन गेले. त्यामुळे आता त्यांच्या काकांनी त्यांना काय सांगितलं हे त्या दोघांमधली गोष्ट आहे, आपल्याला माहित नाही. आपण अंदाज बांधू शकतो पण कृतीवरून, है ना, निर्णयावरून त्यांच्या. तर असं आहे की हंडोरे जे सांगतायत शहाण्णव शहाण्णव हे जर झालं असतं तर तसं झालं असतं, असं झालं असतं. मी बाळासाहेबांच्या निवडणुका लढवलेल्या आहेत, मी अमुक पासून मी बाळासाहेबांसोबत होतो, सम्यक समाज आंदोलन पासून वगैरे. तर या चंद्रकांत हंडोरेंना बाळासाहेबांनी नगरसेवक बनवलं. हे होते ना, पक्षात होते, बाळासाहेबांसोबत होते, यांना नगरसेवक बनवलं, लोकप्रतिनिधी बनवलं. पण जर का एखाद्याची भूक वाढली असेल आणि ती भूक स्वार्थासाठी असेल, स्वतःसाठी असेल, तर तो व्यक्ती फार काळ आंदोलनात नाही टिकू शकत, तो चळवळीत तग नाही धरू शकत. जर समूहासाठी तुम्ही विचार करत असाल, समूहाच्या फायद्याचा विचार करत असाल, तर तिथे तुमचा वैयक्तिक स्वार्थ आडवा येत नाही. मग तिथे तुम्ही मंत्रिपदाला लाथ मारता, जी लाथ बाबासाहेबांनी मारलेली. मंत्रिपद हे वैयक्तिक लाभासाठी नको, वैयक्तिक स्वार्थासाठी नको. जर माझ्या समाजाचं भलं होत नसेल, ज्या प्रश्नांसाठी मी या ठिकाणी, ती प्रश्न जर तडीस लागत नसतील, ते मंत्रिपद काय करायचं? बाबासाहेबांचा राजीनामा काढून बघा. समाजाच्या हितासाठी बाबासाहेबांनी मंत्रिपदावर लात मारली, सोडून दिलं मंत्रिपद. त्यामुळं वैयक्तिक स्वार्थासाठी, वैयक्तिक लाभासाठी सत्ता हे आंबेडकरी चळवळीच्या, आंबेडकरी विचाराच्या डीएनएतच नाही, आमच्या रक्तातच नाही. त्यामुळे आमच्या पक्षातही नसेल, आमच्या नेत्यातही नसेल. पण काही लोकांच्यात असतं. मग ज्यांच्यात असतं ते काय करतात? ते या हंडोरेंसारखे इकडे येतात, चळवळीत येऊन नावारूपाला येतात, आमदार होतात, नगरसेवक होतात, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा ठिकाणी निवडून येतात आणि मग भूक वाढली की ते कोलांटउडी मारून दुसऱ्या पक्षात जातात, प्रस्थापितांच्या पक्षात जातात, तिकडे जाऊन मालकाचा पट्टा गळ्यात घालून घेतात आणि मग मालक जसा वळवेल आणि जसं सांगेल, जिकडे छू म्हणेल तिकडे सुरू होतात. चंद्रकांत हंडोरे एकटे नाहीयेत बाळासाहेबांना सोडून दुसऱ्या पक्षात गेलेले, अशा अनेक आहेत, अनेक उदाहरणं आहेत. आमदार होईपर्यंत बाळासाहेबांसोबत राहिले, आमदार झाले आणि नंतर वैयक्तिक स्वार्थासाठी प्रस्थापितांच्या पक्षात गेले, तिकडे जाऊन त्यांचे पट्टे गळ्यात घालून घेतले. आज कुठे आहेत ते? नो वेअर.
त्यामुळे अशा लोकांनी आम्हाला आंबेडकरी चळवळ सांगावी, अशा लोकांनी आम्हाला आंबेडकरी विचार सांगावा, अशा लोकांनी बाळासाहेबांवर टीका करावी. बाळासाहेब खासदार झाले असते, कार्यकर्ते आमदार झाले असते, अशा यांनी गप्पा माराव्यात. ज्या काँग्रेस पक्षात हे हंडोरे आहेत त्या काँग्रेस पक्षाचा इतिहास आहे की त्यांनी अनेकांना संपवलं. जसं तुम्ही बघत असाल की भाजप हा सध्याला त्या बाबतीमध्ये आघाडीवर असलेला पक्ष आहे. ज्या ज्या पक्षासोबत युती आघाडी केली ते ते पक्ष संपवले. त्याच पद्धतीनं या काँग्रेसचंही आहे. डावे पक्ष औषधाला सुद्धा मिळत नाहीत आता. वर्षानुवर्ष काँग्रेसची बी टीम म्हणून काँग्रेस सोबत राहिलेले, काँग्रेससाठी विविध पातळ्यांवरती आघाड्यांवरती काम करणारी ही सगळी डावी मंडळी यांचा राजकीय लवलेशही आता कुठे दिसत नाहीये. कोणी संपवलं यांना? ही मगरमिठी मारणारी काँग्रेस आहे. त्यामुळे या काँग्रेसचं राजकीय चारित्र्य आम्ही चांगलं ओळखून आहोत. युती आघाडी करायची, बोलणी करायची, शेवटच्या क्षणापर्यंत बोलणीत गर्क ठेवायचं आणि मग म्हणायचं हे घेत असाल इतकं तर घ्या, नाही तर तुमचं तुम्ही बघा. ज्या जागा सोडल्यात बैठकीमध्ये त्याच जागांवरती बंडखोर उभा करायचे आणि पक्षाची अख्खी यंत्रणा बंडखोराच्या पाठीशी उभा करायची, किंवा तिथे जो कोणी आपल्या विरोधात निवडून येणार आहे वंचितच्या किंवा त्यावेळच्या भारिपच्या, मग तो कुठल्या का पक्षाचा असेना, सगळं मतदान त्याच्याकडे वळवायचं. अशा पद्धतीच्या खेळ्या यापूर्वी झालेल्या आहेत, हे अनुभव घेऊन झालेले आहेत. त्यामुळं हे जे सांगतायत की शहाण्णव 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 असं होणार होतं आणि बाळासाहेबांनी घेतलं नाही वगैरे, तर हे करा हे आम्ही सांगत होतो. तुमच्या पक्षांनी ते केलं नाही, ते स्वीकारलं नाही. आणि राहिला मुद्दा बाळासाहेबांच्या खासदारकीचा आणि मंत्रिपदाचा, तर बाळासाहेब म्हणजे आठवले नाही हे कसं विसरले तुम्ही? हे विसरून नाही चालणार ना, हे सतत आठवलं पाहिजे तुम्हाला, लक्षात राहिलं पाहिजे. प्रकाश आंबेडकर हे नाव ज्यावेळेला आपण उच्चारतो त्यावेळेला ती लिगसी आहे बाबासाहेब आंबेडकरांची, जी प्रामाणिकपणे अनेक बदनामीच्या मोहिमा झेलून, अनेक प्रकारचे हाल, अनेक प्रकारचे त्रास सहन करून ती लिगसी पुढे नेण्याचं काम बाळासाहेब करतायत. प्रतिमा हनन केला जातंय, टीका केली जाते, बदनामी केली जाते, त्याने खचून गेले नाही, घाबरले नाही, मागे हटले नाही, टिकून आहे मैदानामध्ये. शेवटी बाबासाहेबांच्या विचारांचा वारसा आहे, त्या विचाराचा वारसा पुढे घेऊन जाणारा माणूस असा मागे कसा हटेल?
पण आता हंडोरेंसारखे लोक आम्हाला आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी विचार, विचारांची प्रतारणा वगैरे असं सगळं बोलताना दिसत आहेत. फार दूर नाही, यांच्याच पक्षाने यांचा पराभव केल्यानंतर यांना पक्षांतर्गत कुणीही विचारत नव्हतं. त्यावेळेला पक्ष नेतृत्वाकडे जेव्हा आपली काही किंमत राहिली नाही हे लक्षात आलं, तेव्हा मग यांनी दबावाचं राजकारण सुरू केलं. यांच्या बैठकांच्या बातम्या सोशल मीडियात सापडल्या काढल्या तर बघायला मिळतील. नाशिक, औरंगाबाद, नांदेड अशा अनेक ठिकाणी यांनी बैठका घेतलेल्या आहेत. आणि त्या बैठकांमधून यांनी काय त्यावेळेला भूमिका मांडलेल्या आहेत त्या बघा. ज्या काँग्रेसचे गुणगान ह्या आता गात आहेत त्याच काँग्रेसच्या विरोधातली वक्तव्य हे त्यावेळेला करत होते. त्यामुळं अख्ख्या समाजाचा मी नेता आहे आणि इतकी मोठी मतदान, इतकी मोठी मतपेढी मी तुमच्याकडे वळवू शकतो. तुम्ही मला जर आमदार नाही केलं, तुम्ही मला जर खासदार नाही केलं, तुम्ही मला जर मंत्री नाही केलं तर मग मी दुसऱ्या पक्षाच्या दावणीला बांधीन. ही जी काही व्यापारी वृत्तीतून केली जाणारी समाजाची मतपेढी विकण्याची जी काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेपासून आम्ही कोसो लांब आहोत, कारण आम्ही आंबेडकरी विचारधारा घेऊन चालतो. आमच्या वंचित बहुजन घटकांचा विकास कशात आहे, त्याचा फायदा कशात आहे, त्याचा स्वाभिमान कायम ठेवून पुढे जाणं कशात आहे, तेच आम्ही करतो. तीच आमची राजकीय भूमिका असते. गळ्यात पट्टे बांधून जर आमदारकी खासदारकी मिळवायची असती, एक एकट्याचा जर विकास करून घ्यायचा असता तर आतापर्यंत कुठल्याही पक्षाचं सरकार असू द्या, बाळासाहेब मंत्री राहिले असते, कॅबिनेट मंत्री केंद्रात, हवं ते मंत्रालय ते घेऊ शकले असते. जर आठवलेंना जर का आजही मंत्रीपद मिळत असेल तर तेव्हापासून आतापर्यंत बाळासाहेबांना विचार करा, का घेता नसता आलं? कसं आहे, ज्या वेळेला विचारांशी निष्ठा असते, विचारधारेशी निष्ठा असते, त्यावेळेला माणूस कुठल्याही लालसेला बळी पडत नाही आणि कुठल्याही बदनामीच्या मोहिमेला घाबरून जात नाही. तो निडरपणे, कणखरपणे त्याच्या वैचारिक भूमिकेवर प्रामाणिकपणे ठाम उभा राहतो. कुणी सोबत या अथवा नका येऊ, तुम्ही चांगलं म्हणा किंवा वाईट म्हणा, तर त्या व्यक्तीला माहिती असतं की ही समाजाच्या हिताची भूमिका आहे. समाज मला काय म्हणतो, काय समजून घेतो, यापेक्षाही आता समाजासाठी हे करणं गरजेचं आहे, ही भूमिका तो व्यक्ती वठवत असतो. आणि बाळासाहेब तेच करत आलेले आहेत, आजही तेच करतायत.
त्यामुळे स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी, कुटुंबातल्या व्यक्तींसाठी कुठलाही राजकीय निर्णय बाळासाहेब कधीच घेत नाही. आणि एक दोन कार्यकर्त्यांना मंत्रिपद मिळवून देण्यापेक्षा समाजाला स्वाभिमानी राजकीय ताकद मिळवून देणं हे जास्त महत्वाचं असतं. आज एकही आमदार नाही, एकही खासदार नाही, तरी सुद्धा हंडोरे सारख्या लोकांपासून ते भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांपर्यंत सगळ्यांना ज्या पक्षाबद्दल बोलावं लागतं तो वंचित बहुजन आघाडी पक्ष हा दखलपात्र केवळ बाळासाहेबांच्या राजकीय भूमिकांमुळे, त्यांच्या मुत्सद्देगिरीमुळे, त्यांच्या डावपेचांमुळे दूरदृष्टी असलेला नेता या वंचित बहुजन समाजाला लाभलेला आहे. आमच्यासारख्यांना नाही कळत, पण बाळासाहेबांना ते दिसतं, कळतं. त्यांच्या अनुभवातून, त्यांच्या आकलनातून, त्यांच्या अभ्यासातून, त्यांच्या दूरदृष्टीपणातून हे त्यांना कळतं काय केलं पाहिजे आणि ते योग्य वेळी योग्य निर्णय घेतात. इथल्या विशिष्ट एका जात समूहाचं वर्चस्व असलेल्या राजकारणाला कुठल्याही जातीची संख्याबळ नसलेले असे जे छोटे छोटे समूह आहेत त्या सगळ्या समूहाची मोठ बांधून आव्हान देण्याचं काम फक्त बाळासाहेब आंबेडकर करू शकतात आणि ते काम करतात म्हणून यांच्या पोटात दुखतं. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीनं सातत्यानं बाळासाहेबांना बदनाम करण्याचं काम ही सगळी मंडळी करत असतात. आतापर्यंत अनेक उदाहरणं आहेत, अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे ज्या ज्या संघटना, पक्ष, चळवळीच्या नेत्यांनी या प्रस्थापित पक्षांना मॅनेज होणं, त्यांचा चमचा होणं स्वीकारलं, वैयक्तिक स्वार्थापोटी, वैयक्तिक लाभापोटी जे यांच्या सोबत गेले ते संपले, ते कुठेच नाहीयेत, त्यांचं अस्तित्व संपलं. पण बाळासाहेबांसारखा एक नेता यांना मॅनेजही करता येणार नाही आणि संपवताही येणार नाही. बाळासाहेबांनी ही राजकीय ताकद या महाराष्ट्रातील शोषित वंचितांची निर्माण केली, त्यांना उभा केलं, त्यांचा तो आत्मविश्वास जागृत केला की आपण संख्याबळ एक एक जातीचं कमी असलं तरी या सगळ्या जात समूहांना एकत्र करून इथल्या एस सी एस टी ओबीसींचं राजकारण उभा करू शकतो. आणि आता आगामी निवडणुकांमध्ये त्याचं प्रतिबिंब तुम्हाला दिसेल. हंडोरेंना किंवा त्यांच्यासारख्यांना अनेकांना वंचित शोषित बहुजनातून आमदार व्हावेत, खासदार व्हावेत, मंत्री व्हावेत हे फार मनापासून वाटतं, खूप मनापासून त्यांची इच्छा आहे.
तर ती इच्छा आम्ही नक्कीच पूर्ण करू, निश्चितच ती पूर्ण होईल. पण ती करत असतानाच या समूहाचा स्वाभिमान मात्र कायम ठेवला जाईल. तो कुणाच्याही पायाशी गहाण ठेवला जाणार नाही. कुठल्याही प्रस्थापिताचा पट्टा आम्ही गळ्यात घालून घेणार नाही. आम्ही आमचं स्वाभिमानी राजकारण, आमच्या विचारधारेचं राजकारण हे ताटमानेनं करत राहू, इतकंच सांगतो. आणि आता असे जे काही सुरू झालेले आहेत त्या सगळ्यांवर लक्ष ठेवा, त्यांचं म्हणणं काळजीपूर्वक ऐका आणि मग त्याचं विश्लेषण आपण करू. त्याच्या मागचं वास्तव काय ते आपण पुढे आणू आणि जनतेपर्यंत घेऊन जाऊ. तुर्तास.